वाळूचं ट्रॅक्टर रात्री चालू होतं. मी माझ्या मजुराला सोडायला गेलो सोकारीसाठी शेतात, तर त्या ते शिवा गुल्हानेचं ट्रॅक्टर होतं, तो खाली करून राहिला होता. त्याला वाटलं की मी पकडायला आलो, तर मला त्यानं दंड्यानं मारलं की माझं ट्रॅक्टर कसं काय पकडतं. जिथं तो खाली करून राहिला तिथं तीस ते चाळीस ट्रिपा आहे त्याच्या घराजवळ, आणि मला मारून प पळाला तो शिवराम आणि त्याचा भाऊ गौर.
कशानं मारहाण केली?
त्यानं दंड्यानं मारलं मला की बा माझं ट्रॅक्टर पकडून देऊन राहिला का तू. मी फक्त माझं मजूर सोडून टू व्हीलरने येऊन राहिलो तर तो भेला की बा मी गाडीला बलून राहिलो, पकडून देऊन राहिलो. अशाच्यानं जनताचं काय होणार? रात्रीचे चोरीचे ट्रॅक्टर असे चालून राहिले व आम्हाला त्रास होऊन राहिला. आम्ही तर मला तर काही माहीत नव्हतं की बा काय चालू आहे. मी तो मजुराला सोडून शेतात तून इकडे येऊन राहिलो होतो घरा घरी जायला, तर त्यांनी मला अडवलं. काय झालं म्हणे, पहिले तीन वाजता झालं, नंतर सकाळी मला चार वाजता त्यांनी दंड्यानं मारलं.
पोलीस स्टेशनला कंप्लेंट केली?
पोलीस स्टेशनला कंप्लेंट केलेली आहे, पण सध्या कारवाई नाही झालेली आहे. माझी हेच अपेक्षा आहे की त्याचं ट्रॅक्टर पोलीस स्टेशनला लागलं पाहिजे व त्याला अटक करण्यात आलं पाहिजे, त्या तिघांना पण.
असे किती ट्रॅक्टर चालू आहेत दर्यापूरात?
दर्यापुरात सतरा ट्रॅक्टर चालू आहे, दहा ते बारा ट्रॅक्टर बारबाईतून चालू आहे माऊली माऊलीमधून, आणि काही ट्रॅक्टर जे आहे ते पेठ इकबारपूरवरून चालू आहे व काही शिरद्यावरून चालू आहे.
तुमची मागणी काय आता?
माझी मागणी हेच आहे की हे ट्रॅक्टरवाल्यांना पकडलं पाहिजे व ज्यांनी माझ्यावर हल्ला केला त्यांचं ट्रॅक्टर पोलीस स्टेशनला लावून त्याच्यावर कारवाई करण्यात आली पाहिजे व त्याला अटक करण्यात आली पाहिजे.